एक लग्न प्रेम कहाणी भाग सहासष्ट. सिद्धार्थ आणि अवनी दोघेही बाळाला घेऊन रूममध्ये येतात. सिद्धार्थ एका महिन्याने इकडे घरी परत आलेला होता, त्यामुळे बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झाल्यानंतर सिद्धार्थ थोडा वेळ इथेच अवनीच्या घरी थांबणार होता. बाकी सिद्धार्थच्या घरातले सगळेजण घरी गेलेले होते, बाळ तर झोपलेले होते, पण सिद्धार्थ आणि अवनी दोघेही रूममध्ये होते. रूममध्ये आल्याबरोबर अवनी पटकन सिद्धार्थला एक जोरात मिठी मारते आणि आनंदाने बोलते, अहो thank you, thank you so much, तुम्ही आज इथे आलात. पण तुम्ही अचानक कसे काय इथे आलात? तुम्ही मला इथे येणार आहात असे कळवलेसुद्धा नाहीत. आणि तुम्हाला माहिती होते का आज आपल्या बाळाचा बाळाला एक महिना पूर्ण झालेला आहे? तुम्ही मला येताना सांगायला हवे होते ना. एक साधा तुम्ही मॅसेजसुद्धा करायचा झाला नाही तुम्हाला. तुम्ही मॅसेज तरी करायचा होता ना. मला वाटलं होतं तुम्ही इकडे येणारच नाही, तुम्ही इथे नाही म्हणून माझी इच्छाच नव्हती कसली. मी खूप नाराज झालेले होते. तुम्ही इथे असायला हवं होतं असं मला वाटत होतं, पण तुम्हाला अचानक इथे आलेलं बघून ना मी खूप खुश झालेले होते. तुम्हाला बघून ना माझ्या चेहऱ्यावरती खूप मोठी स्माईलच आलेली होती. हो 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 बास अवनी, किती बोलशील? एका महिन्याचं सगळं काही एका श्वासातच बोलून टाकणार आहेस का? हळूहळू बोल ना. अहो तुम्हाला ना मी खरंच शब्दात नाही सांगू शकत मला किती आनंद झालेला आहे ते. मगाशी घरातले सगळेजणच होते ना, त्यामुळे मी तुम्हाला मिठीसुद्धा मारू शकले नाही आणि तुमच्याशी मी नीट बोलूसुद्धा शकले नाही. हो अवनी, तू सगळ्यांसमोर काही बोलू शकली नाहीस, पण तुझ्या डोळ्यात बघून मला समजलं होतं मी आलेलो आहे म्हणून तुला किती आनंद झालेला आहे ते. अहो पण तुम्हाला खरंच माहिती होतं का आज आपल्या बाळाला एक महिना पूर्ण होतोय ते? अवनी, हा काय प्रश्न विचारतेस? मी असं कसं विसरीन? तुझ्या बाबतीत आणि आपल्या बाळाच्या बाबतीत मी कधीच काही विसरत नाही. काल रात्री तुझ्या बोलण्यावरूनच मला समजलं होतं, पण परीमुळे तू बोलायची राहिलीस ना, ते सुद्धा मला समजलं होतं. आणि तुम्हा सगळ्यांनाच खरं तर मला सरप्राईज द्यायचं होतं, म्हणून मी तुला किंवा घरातल्या कोणालाच मी येणार आहे असं कळवलंच नाही. मग आवडलं का माझं हे सरप्राईज? अचानक मी आलो, हे आवडलं का? हो, खूप म्हणजे खूप आवडलं. पण तुमचं हो तिथलं काम तरी झालेलं आहे ना? का तुम्ही एक महिन्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी निम्मे काम सोडूनच इथे आलेला आहात? नाही गं अवनी, मला माहिती होतं परीचा एक मंथ सेलिब्रेशनला मला तिथे जायचंच आहे, म्हणून मी पटापट माझं काम केलं आणि इकडे आलो, कारण मला या सेलिब्रेशनला अटेंड व्हायचंच होतं. अहो आणखीन एकदा thank you so much. Avani तिची मिठी घट्ट करत बोलते. ए वेडाबाई, thank you काय बोलतेस, मी तर यायलाच हवं होतं ना, नाहीतर माझी बायको नाक फुगून रुसून बसली असती. सिद्धार्थ बोलून हसू लागतो. अवनीसुद्धा सिद्धार्थच्या बोलण्याने हसू लागते. दोघेजण बराच उशीर एकमेकांच्या मिठीमध्ये असेच होते. अवनी, सिद्धार्थ अवनीला आवाज देतो. अवनी सिद्धार्थची मिठी घट्ट करत बोलते. I love you so much and I really miss you Avani. I love you too अहो, आणि मी सुद्धा तुम्हाला खूप मिस केलं. नकळत अवनीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं. तिचा आवाज थोडासा चेंज झालेला होता. ए वेडाबाई, रडतेस कशाला, मी आता परत आलेलो आहे ना. हो, पण तुम्ही इथे नव्हता तर मला अजिबात करमत नव्हतं हो. मला ना सारखी सारखी तुमचीच आठवण येत होती. कधी तुम्ही इथं येताय असं झालेलं होतं. तुम्हाला बोलायचं तर तुमचंसुद्धा मन लागणार नाही म्हणून मी काही बोलत नव्हते. I know Avani, माझ्याशिवाय तुला अजिबात करमत नाही, म्हणून तर रोज मी न चुकता तुला व्हिडिओ कॉल करायचो ना. का कधी मी तुला विसरलो असं तर नाही ना झालं? न चुकता व्हिडिओ कॉल करत होतो ना, मी माझा शब्द पाळला ना? हो, तुम्ही मला व्हिडिओ कॉल करायचं विसरला नाहीत, पण तुमचा तो स्पर्श, तुमचं माझ्याजवळ असणं, तुम्ही ज्या पद्धतीने माझी काळजी घेता ते खरं तर मी या एका महिन्यामध्ये खूप मिस केलं. अवनी, असं कामानिमित्त मला बाहेर जावं लागणार, थोडं तूसुद्धा समजून घ्यायला हवंस ना. तसं मला जमल तसं मी लवकर यायचा प्रयत्न करतोच ना गं. आणि आता आपला ही छोटीशी ड्रामेबाज परी आहे ना तुला त्रास द्यायला, त्यामुळे तुझा दिवस कसा जाईल ना हे तुझं तुला समजायचं नाही. आणखीन आपल्या बाळाला थोडं मोठं होऊ दे, मग बघ तुला तुझ्या नवऱ्यासाठी अजिबात वेळच मिळणार नाही, तू सारखी तिच्या पाठीमागे जाशील. अहो मला नाही, तुम्हाला वेळ मिळणार नाही, कारण तुमची तीच ड्रामेबाज गर्ल माझी लाडकी नाही तुमची लाडकी आहे. ती मला त्रास देईल पण प्रेम तुमच्यावर जास्त करेल. बघितलं ना ही व्हिडिओ कॉलवरती कसं करत होती, माझ्याकडे थोडा जरी मी मोबाईल घेतला तरी रडायची. इतकं कसं तिला तुमच्याबद्दल समजतं काय माहिती, खूप ओढ आहे तिच्या मनात तुमच्याबद्दल. लगेचच तिला तिचा डॅडा समजतो. आतासुद्धा कशी तुमच्याजवळ होती बघितलं का, एकदम शांत हसत खेळत होती. माझ्याजवळ ती झोपतसुद्धा नीट लवकर नाही, पण तुमच्या हातामध्ये गेली की लगेचच झोपीसुद्धा गेली. तिला ना आता माझी गरजच नाही बघा. हो हो अवनी, आता तू रडू नकोस, ती आपल्या दोघांची आहे ना. त्यानंतर दोघेही बराच उशीर एकमेकांच्या मिठीमध्ये होते. अवनी, चल आता मला निघायला हवं, नाहीतर घरचे म्हणतील हा बायकोजवळच थांबला की काय.
सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी हसते आणि सिद्धार्थपासून बाजूला होत बोलते, आणि ठीक आहे, जावा तुम्ही, काळजी घ्या. हो अवनी, मी तर काळजी घेईन, पण तू तुझी काळजी घे आणि बाळाची सुद्धा घे. सिद्धार्थ अवनीच्या कपाळावरती किस करतो आणि एकदा पाळण्यामध्ये झोपलेल्या बाळाकडे बघतो आणि तिथून निघून जातो. अवनीसुद्धा झोपी जाते, कारण खूपच रात्र झालेली होती. एक महिना अवनीला जयच्या घरी येऊन झालेला होता, पण अजूनही अवनी सिद्धार्थच्या घरी गेलेली नव्हती. ठरल्याप्रमाणे अवनीने एकच महिना जयच्या घरी राहायचे हे ठरलेले होते, पण अजूनही जय अवनीला सोडायला तयारच नव्हता. त्यामुळे अवनी आणखीन काही दिवस जयच्या घरी राहणार होती. असेच दिवस जात होते. सिद्धार्थ अधेमध्ये अवनीला बाळाला भेटायला तिथे येत होता. रोज न चुकता व्हिडिओ कॉलसुद्धा करायचा. रोज बाळाचे नखरे सुरू असायचे. व्हिडिओ कॉल आला की ती हसायची, आनंदाने हातपाय मारायची, मलाच बोलायचं आहे म्हणून चिडायची. तिचे हे नखरे बरोबर सिद्धार्थ आणि अवनीला समजत होते. फक्त एक दीड महिन्याची झाली तरी तिला खूप काही समजत होतं. असेच आता बाळाला दोन महिनेसुद्धा होतात. अवनी आणि सिद्धार्थ सिद्धार्थाच्या घरातले सगळेजणच आता परत एकदा बाळाच्या दोन महिन्याचे सेलिब्रेशनसुद्धा करणार होते. आणि एक महिन्याचं जसं फोटोशूट केलं तसं दोन महिन्याचंसुद्धा फोटोशूट करणारच होते. दोन महिन्याचे छोटेसे का होईना त्यांना फोटोशूट सेलिब्रेशन करायचं होतं. आज बाळाला दोन महिन्याचं सेलिब्रेशन सेलिब्रेशन झालेलं होतं, त्यामुळे घरचे सगळेजण जयच्या घरी आलेले होते. सेलिब्रेशन वगैरे झाल्यानंतर सगळेजण निवांतपणे गप्पा मारत हॉलमध्ये बसलेले होते. आणि नेहमीप्रमाणेच सिद्धार्थने मात्र परीला सोडलेलं नव्हतं. तो परीला हातामध्येच घेऊन होता. सिद्धार्थ तिच्यासोबत खेळत होता तर बाकी सगळेजण गप्पा मारत होते. अवनी, सिद्धार्थ, मला असं वाटतं की आता बाळाचं बारसं घातलं पाहिजे, त्यामुळे लवकरात लवकर बारशाचा मुहूर्त बघायला हवा. तीन महिन्याच्या आत बाळाचं बारसं घालतात, मग तुम्हाला काय वाटतं, कधी घालायला हवं आपण तिचं बारसं? दोन महिने तर पूर्ण झालेले आहेत. आजी विचारतात. आजी, तुम्हाला याबद्दल जास्त माहिती आहे ना, त्यामुळे तुम्ही जे म्हणाल तसं आम्ही करू, अवनी बोलते. तसं म्हटलं तर बाळाचं बारसं इकडे जयच्या घरी घातलं जातं किंवा तिकडे सिद्धार्थाच्या घरी, म्हणजे आमच्या घरी घातलं तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही बरं का. तुम्हाला काय वाटतं, कुठे घालायला हवं बाळाचं बारसं? जय, तूच सांग, कारण आम्हाला दोन्ही ठिकाणी चालेल बघ. आम्हाला इथेसुद्धा चालेल आणि तिकडे आमच्या घरीसुद्धा चालेल. सिद्धार्थाची मॉम बोलते. ते सिद्धार्थाच्या मॉमचे बोलणे ऐकून जय बोलतो, आंटी, मला वाटतं बाळाचं बारसं आपण तिकडेच घालूया. इथे घालायला खरंच काही हरकत नाही, पण तिथे घातलं तर सगळं काही योग्य अगदी रीतिरिवाजाप्रमाणे होईल असं मला वाटतं. इथे खरं तर आम्हा दोघांना जास्त काही याबद्दल माहिती नाही, कोण आम्हाला सांगणारे नाही. सांगणारे तुम्ही आहातच, तुम्ही सांगाल आम्हाला सगळं, पण तरीही तिथे घातलं तर अगदी उत्तम होईल असं मला वाटतं.
ठीक आहे मग तिकडे घालूया, आम्हाला तर काहीच प्रॉब्लेम नाही. तयारी करायलासुद्धा तिकडे भरपूर माणसे आहेत, त्यामुळे तयारीसुद्धा लवकरच होऊन जाईल, त्याची काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही, आजी बोलतात. पण आजी यासाठी अवनीने तिकडे यायला हवं ना. ठरल्याप्रमाणे अवनी फक्त एक महिना इथे राहणार होती, आता दोन महिने झाले तरी अवनी इथेच आहे. आता बास ना अवनी, तू आता आपल्या घरी चल. बाळाला आता आपलं घरसुद्धा समजायला हवं ना. बाळाला एकदा या घरची सवय झाली की बाळ त्या घरी येणार नाही, मग रडेल. अरे सिद्धार्थ, असं काहीच नसतं, तू इतका कशाला विचार करतोस? सिद्धार्थाची मॉम हसत बोलते. अगं मॉम तरी पण गं, बाळाला सवय व्हायला हवी ना, बाळालासुद्धा आपलं घर समजायला हवं ना. ए दादा, तू ना आता उगीचच बाळाचं कारण मध्ये आणू नकोस बरं का. मेन कारण हे आहे की वहिनीने तिकडे घरी लवकर यावं असं तुला वाटतं, कारण वहिनीशिवाय तुला करमत नाही ना. दोन महिने झाले तू वहिनीशिवाय राहतोयस ना. दिशा मुद्दामच सिद्धार्थाला चिडवत पटकन बोलते. दिशा, दादा फक्त शरीराने वहिनीपासून वेगळ्या घरी वेगळ्या ठिकाणी राहतोय गं, पण रोज या दोघांचा व्हिडिओ कॉल सुरू असतो. मध्ये मध्ये भाई आपल्याला न सांगता ऑफिसमधून डायरेक्टच इथे वहिनी आणि बाळाला भेटायला येत असतो. निशा पटकन बोलते. निशाचे बोलणे ऐकून अवनी मात्र लाजू लागते. सिद्धार्थ मात्र त्याचा चेहरा कुठे लपवू आणि कुठे नाही असं त्याला झालेलं होतं, कारण आत्तापर्यंत तो जास्त कधी अवनीला भेटायला इथे येत होता हे घरी सांगतच नव्हता, कारण ऑफिसमधून डायरेक्ट तो जयच्या घरी इकडे अवनीला भेटायला यायचा आणि मग कुठे घरी जायचा. ते तिकडे सिद्धार्थाची मॉम बोलते, अच्छा तरीच कधी कधी महाराज बारा साडेबारा एक वाजता घरी यायचे आणि काही विचारलं तर बोलायचे, मॉम आज खूप काम होतं ऑफिसमध्ये. तरीच मी विचार करत होते महाराज इतके दिवस अवनीशिवाय कसे काय राहू शकतात, आत्ता मला कुठे गोम आहे समजलं, असं आहे होय. सिद्धार्थाची मॉम सिद्धार्थकडे बघत बोलते, हो आंटी असंच आहे, मी सुद्धा पाहिले आहे बरं का, मी सुद्धा घरीच असायचे. सिद्धार्थ लपून छपून इथे घरी यायचे, त्यांना वाटायचं त्यांना कोणी बघत नाही, पण माझं चांगलंच लक्ष होत असायचं बरं का. मांजराला वाटतं मांजर डोळे मिटून दूध पित आहे आणि कोणालाही दिसत नाही ते दूध पित आहे, पण सगळ्यांचं लक्ष असतं बरं का. अंजलीसुद्धा मस्करीमध्ये बोलते, अरे बास बास बास, कशाला त्या दोघांना तुम्ही चिडवता, नवीन नवीन आहे त्यांचं, चालायचं. आजी अवनी आणि सिद्धार्थ या दोघांचीही बाजू घेत बोलतात, नवीन नवीन. अगं आजी आता तर या दोघांना एक छोटंसं बाळ झालेलं आहे, तरीही अजून लवबर्डचा रोमांस सुरूच आहे का? आजी या छोट्याशा वरीला भाऊ नको का, त्याचेच प्लॅनिंग हे दोघे करत असतील बघ. निशा मस्करीमध्ये बोलते. निशाचे बोलणे ऐकून सिद्धार्थ पटकन बोलतो, निशू ही काय बोलायची पद्धत झाली का? ए चावट, तिला कशाला ओरडतोयस रे, तिचं यामध्ये काय चुकलं? सारखं असं बायकोला लपून छपून भेटत असशील तर असेच तुम्हाला सगळेजण बोलतील ना.
बस बस, पुरे झाली मस्करी, आता मुद्द्याचं बोला. सिद्धार्थ जे काही बोलला ते सुद्धा करेक्ट आहे. बाळाचं बारसं त्या घरी घालायला असेल घालायचं असेल तर अवनीलासुद्धा तिकडे यावं लागेल, आजी बोलतात. अवनीला आता तिकडे जावे लागणार म्हणून जय आणि अंजलीचा चेहरा आता मात्र पडलेला होता आणि अवनीसुद्धा थोडी एक्सायटेड झालेली होती आणि थोडी ती नाराजसुद्धा झालेली होती. तिच्या मनामध्ये मिक्स अशा इमोशन्स होत्या, कारण इथे जय आणि अंजलीला सोडून ती तिकडे जाणार होती म्हणून ती नाराज होती. तर ती सिद्धार्थच्या घरी जाणार म्हणजे सिद्धार्थ कायम तिच्यासोबत असणार, त्यामुळे ती खूप खुशसुद्धा झालेली होती. पण तिच्या तिला तिला नक्की काय वाटतं हे समजत नव्हतं. आजींना अंजली आणि जयच्या मनात काय सुरू आहे हे समजलेलं होतं, त्यामुळे आजी बोलतात, जय, अंजली असं नाराज नका हो. अवनीला कधीतरी तिकडे यावंच लागणार आहे ना, तिचं ते सासर आहे. मला माहिती आहे तुम्हा दोघांचाही बाळावरती आणि अवनीवरती दोघांवरतीही खूप जीव आहे. इतक्या दिवसांची तुम्हा दोघांनाही या दोघां दोघींची सवय झालेली आहे. पण तुम्ही दोघे अजिबात काळजी करू नका. तुम्ही हवं तेव्हा सिद्धार्थसारखं लपून छपून नाही तर डायरेक्ट अवनीला भेटायला आमच्या घरी येऊ शकता बरं का. लपून छपून यायची काही गरज नाही, आजी बोलतात. आई भेटायला कशाला, राहायला येऊ शकता, तेवढेच आम्हालासुद्धा छान वाटेल, घर भरल्यासारखं वाटेल, सिद्धार्थची मॉम बोलते. नाही आंटी आजी असं काहीच नाही, पण खरंच इतक्या दिवसांची सवय आहे ना बाळाची, बाळाच्या रडण्याची. कधी रात्री ती जागी झाली तर आमच्या तिघांची धांदल उठायची, तिघांनाही जमायचं नाही तिला आवरणं, पण तरीही आम्ही खूप प्रयत्न करायचो. तिचं हसणं, तिचं रडणं, तिचं आजारपण सगळं काही खूप मिस करू आम्ही, जय बोलतो. काळजी करू नको जय, तू तू पण लवकर लग्न कर, म्हणजे तुमच्या घरीसुद्धा छोटंसं बाळ येईल, मग तुमचंसुद्धा मन रमेल. किती दिवस असं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिल्यासारखं राहणार आहात, आता तुम्ही लग्नाचा विचार करायला हवा ना. आजीसुद्धा पटकन हसत बोलतात, हो दादा, आजी करेक्ट बोलत आहेत. मीसुद्धा तुमच्याशी या विषयावरती बोलणारच होते, बोलेल बोलेल असं फक्त म्हणत होते, पण बोलायचं राहूनच जात होतं. पण खरंच आता तुम्ही दोघांनी तुमच्या लग्नाचा विचार करायला हवा असं मला वाटतं. अवनी, होईल गं ते, आधी आपल्या ह्या परूचं बारसं तरी होऊ दे, मग आम्ही दोघे लग्नाचा विचार करू, जय बोलतो. हो गं, पण आधी बाळाचं बारसं महत्त्वाचं आहे ना. नक्की ना जय दादा, नक्की बारसं झाल्यानंतर लग्न करशील ना? हो प्रॉमिस, जय बोलतो. बरं मग सांगा अवनी, तू कधी येशील घरी? सिद्धार्थची मॉम बोलते. नाही, अवनी अशीच घरी येणार नाही बरं का, त्यासाठी सुद्धा एक चांगला मुहूर्त बघूया आणि अवनी आणि बाळाचे दोघांचे आपल्या घरी एकदम जल्लोषाने स्वागत करूया. अवनी एकदा आणि आपल्या घरी राहायला आले की मग बारशाचा सुद्धा मुहूर्त काढूया. अवनी, मी गुरुजींना विचारून एखादी तारीख बघते आणि तुला सांगते, तोपर्यंत तू सगळ्या काही तयारीला लाग, आजी बोलतात. हो आजी चालेल, अवनी बोलते. इकडे मात्र आता सिद्धार्थ खुश झालेला होता, कारण अवनी आणि तिची ती लाडकी परू दोघीही लवकरच फायनली त्याच्या घरी कायमच्या राहायला येणार होत्या आणि त्याला आता लपून छपून असं या दोघींना भेटावं लागणार नव्हतं. बरं, आता खूप उशीर झालेला आहे, आम्ही घरी जायला निघतो, सिद्धार्थची मॉम बोलते. सगळेजण असेच गप्पा मारून थोड्या वेळाने घरी जातात. असेच काही दिवस जातात. आजी गुरुजींना विचारून अवनी घरी कधी येऊ दे याचासुद्धा मुहूर्त काढतात आणि अवनीला तारीख सांगतात. उद्याच अवनी सिद्धार्थच्या घरी जाणार होती. बाळाची आणि अवनीच्या आगमनाची जल्लोष तयारी देशमुख मेन्शनमध्ये चाललेली होती. आता बघूया उद्या काय काय होतं आहे आणि या दोघींचं स्वागत कसं होतं आहे. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. फायनली सिद्धार्थाच्या मनासारखं होणार आहे आणि त्याची परू आणि त्याची बायको त्याच्या घरी जाणार आहे आणि कायम तो त्यांच्यासोबत मस्तपैकी एन्जॉय करणार आहे. कमेंट करत राहा बरं का. Bye, take care.